इथं प्रतिभाताईंच्या एका कार्यकर्त्यांच्या सभेला मी संबोधित केलं. सहज तिथं वेळ होता, कार्यकर्त्यांशी चर्चा केली. सगळे कार्यकर्ते चार्ज्ड आहेत. लोकांनी हे इलेक्शन ताब्यात घेतलंय असं कुठेतरी एक आपल्याला एक अंदाज येतो. पण परत चंद्रपूर शहराकडे येत असताना सहजमध्ये चहा पिण्यासाठी आम्ही थांबलो होतो. तसं बघितलं तर त्यांना मी कोण हे माहीत नव्हतं, पण सहज तिथे चर्चा करत असताना 10-20 लोक बसली होती. त्यांची चर्चा तीच चालू होती की त्यांनी गेल्या वेळेस कुठेतरी भाजपला मतदान केलं होतं, पण यंदा प्रतिभाताईंना आपल्याला मतदान करायचंच आहे असं भाजपचे कार्यकर्ते सुद्धा चर्चा करत होते. एक कुठेतरी एक भावनिक वातावरण चंद्रपूरमध्ये झालेलं आहे. आणि चर्चा करत असताना काही प्रमाणात लोक असंही म्हणतात की प्रतिभाताई धानोरकर प्रयत्न करत होते की त्यांना लोकसभेचे तिकीट मिळावं. प्रयत्न करत असताना अनेक नेत्यांना ते भेटले आणि संघर्ष करून त्यांना ते तिकीट भेटलं. पण मुनगंटीवार साहेबांच्या बाबतीत त्यांना हे तिकीट नकोच पाहिजे होतं, त्यांना खासदारकीला जायचंच नव्हतं. मग लोकात चर्चा अशी आहे की त्यांना जर खासदारकीला जायचंच नव्हतं, मग त्याच्यापेक्षा ज्यांना जायचं आहे प्रतिभाताई यांच्या पाठीमागे उभं राहिलेलं जास्त महत्वाचं आहे. पंजा ही त्यांची निशाणी आहे. म्हणून तुम्हाला सांगतो की वातावरण लोकांनी इथं ताब्यात घेतलेलं आहे. कुठेतरी धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी एक लढाई या मतदारसंघामध्ये होईल.